बस.
आजी, अहो काय झालं? द्या सावली, द्या सावली. आजी, अहो काय झालं?
काही नाही, जरा चक्कर आल्यासारखं झालं उन्हाने.
अहो थांबा थांबा, मी पाणी घेऊन येतो. आता आपण एवढ्या उन्हाचं बाहेर कशाला पडलाय?
बरोबरच.
तुम्हाला काय पाहिजे सांगा, मी आणून देतो.
मला काही नकोय रे बाबा, माझं काम मलाच करायला पाहिजे.
अहो मी तुमच्या मुलासारखा आहे.
आहे रे बाबा, मुलासारखाच आहे, पण आजचं काम महत्वाचं आहे, ते माझं मलाच करायला पाहिजे.
असं कुठलं काम आहे?
अरे आज मतदान आहे आपलं.
अहो, एवढं काय नडलं तुम्हाला मतदान करायला जायचं उन्हाचं?
मतदान हे परम कर्तव्य आहे, म्हणजे मतदान मला केलंच पाहिजे बाबा. मी निघाले.
आजी, पाणी घेऊन जावा आणि मी पण मतदानाला येतो तुमच्याबरोबर. चला.
चला चला बाबा.
बघितलं मंडळी, त्या आजी कोणतीही सबब न सांगता मतदानासाठी गेल्या. मतदान हे आपलं परम कर्तव्य आहे आणि ते प्रत्येक नागरिकानं बजावलंच पाहिजे. म्हणून आपण आपला मतदानाचा हक्क जरूर बजावला पाहिजे, कारण आपलं एक मत देशाचं भवितव्य घडवतं.